Ratnagiri sindhudurgातून narayan rane यांनी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. narayan rane यांची थेट लढत ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार vinayak raut यांच्याशी होणार आहे. तर संजय राऊतांनी आम्हाला विरोधात राणेच हवे होते असं म्हणत डिवचलं आहे. आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत ratnagiri sindhudurg Lok Sabha मतदारसंघातून narayan rane यांनी अर्ज भरला. अर्ज भरण्याच्या निमित्तानं राणेंनी रॅलीच्या माध्यमातून ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. ratnagiriतील मारुती मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत घोषणाबाजी करत राणेंची रॅली निघाली. भाजपकडून मंत्री रवींद्र चव्हाण, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यासह शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत, दीपक केसरकर यांच्यासह सामंतांचे बंधू किरण सामंतही उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी kolhapuri.